सरल हो दिखा चले शत्रु लोक में मिले हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माय भवानी. अब सब मस्त मावळे बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे तेरे
हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. तुम्हाला सूर्यासारखं चमकायचे असेल तर आधीच सूर्यासारखं चमकायची तयारी ठेवा. असे संदेश देणारे भारताचे 11वे राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्नी आणि भिकू धोत्रे यांची
ताट बसायच्या मुलांनी.
माझा जन्म 7 फेब्रुवारी 1898 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील वणंद या गावी झाला. माझ्या आईचे नाव रुक्मिणी तर वडिलांचे नाव भिकू धोत्रे असे होते. वयाच्या आठव्या नवव्या वर्षी माझा विवाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाजकार्यात मी मदत केली. तसेच विराळे काकांच्या वसतिगृहातल्या मुलांच्या जेवणाची सोय व्हावी म्हणून मी माझ्या सोन्याच्या बांगड्या दिल्या. अशा या रमाईच्या महान कार्याला मी नमन करते. धन्यवाद.
नाव सावित्रीबाई फुले आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील मायगाव येथे झाला. सावित्रीबाईंच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव
वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1 जानेवारी 1848 रोजी मुलींची पहिली शाळा सुरुवात केली. सावित्रीबाईंच्या शिक्षणाच्या समाज विकासात कार्यात ज्योतिबांनी त्यांना खंबीर साथ दिली. क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी 10 मार्च 1897 रोजी जगाचा निरोप घेतला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
माझे नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. माझा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. माझ्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजाबाई होते. मी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. मी गनिमी कावा तंत्राचा वापर करून अनेक गड जिंकले. मी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. 6 जून 1674 रोजी माझा राज्याभिषेक झाला. 3 एप्रिल 1680 रोजी माझा मृत्यू झाला. धन्यवाद.